आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
Alibag जिल्हा रायगडच्या जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ मनिषा विखे आणि सोलापूरच्या जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉ मीनाक्षी बनसोडे यांचे नुकतेच निलंबन करण्यात आले. तसे लेखी आदेश महाराष्ट्र शासनाच्या कार्यसन अधिकारी सोनटक्के यांनी नुकतेच जारी केले. डॉ विखे आणि डॉ बनसोडे यांच्या लेखी आणि तोंडी तक्रारी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यापर्यंत गेल्या होत्या. परिणामी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी चौकशीअंती कारवाईचे आदेश दिले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे यांना हेल्थ ATM मशीनमधील गैरव्यवहार, आरोग्य केंद्राच्या बांधकामांमध्ये आर्थिक अनियमितता, औषध खरेदीत भ्रष्टाचार, कर्मचाऱ्यांवर आर्थिक अत्याचार आणि इतर प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने प्राथमिक चौकशी लावण्यात आली आणि या चौकशीच्या अहवालावरून त्यांच्याविरुद्ध निलंबनाचे आदेश देण्यात आले. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे यांच्याही लेखी आणि तोंडी तक्रारीवरून चौकशी समितीने नेमली. डॉक्टर बनसोडे यांचे काम अत्यंत असमाधानकारक व तांत्रिक कामकाज, क्षयरुग्णांच्या उपचारात अक्षम्य दुर्लक्ष तसेच त्यांच्याविरुद्ध अत्यंत गंभीर तक्रारी आल्या होत्या. यामध्ये जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे आणि तेथीलच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद शामराव अभिवंत यांचा वाद जगजाहीर होता. पोलीस स्टेशनपासून ते सार्वजनिक आरोग्य विभागातील वरिष्ठांपर्यंत लेखी तक्रारी ते आत्मदहनाचा इशारा असा प्रकार घडलेला. यामध्ये अनेक डॉक्टरांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संघटनांनी देखील प्रयत्न केले. पुण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समोरासमोर बसून प्रकरण मिटवण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे डॉक्टर बनसोडे विरुद्ध डॉक्टर अभिवंत वाद अखेर मिटला. या दोघांमुळे दोन गटात विभागले गेलेले जिल्हा क्षयरोग कार्यालय अखेर एक झाले अशी चर्चा सुरू असतानाच डॉक्टर मीनाक्षी बनसोडे यांच्या निलंबनाचे आदेश पारित झाले. जिल्हा क्षयरोग केंद्रातील अधिकारी कर्मचारी यांनी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे यांच्या तक्रारी घेऊन अनेक वेळा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या भेटी घेतल्या. मंत्री महोदयांनी चौकशी करा आणि सत्य असेल तरच कारवाई करा असा आदेश आरोग्य भवनमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिला. तक्रारकर्त्यांकडून मे 2025 पासून ऑक्टोबर 2025 पर्यंत वारंवार डॉक्टर बनसोडे या निलंबित झाल्याच्या अफवा पसरवल्या, परंतु नोव्हेंबरमध्ये सध्या निलंबनाचा आदेश सर्वांच्या हाती पडला. आता विरोधकांकडून निलंबनावर मिशन डॉक्टर मीनाक्षी बनसोडे बडतर्फ अशी शपथ घेतली गेल्याची माहिती याच कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने दिली. तर दुसरीकडे जिल्हा क्षयरोग केंद्र पूर्वीपासून व्यवस्थित सुरू असताना यामध्ये येथील एका कर्मचाऱ्याने कार्यालयात भांडणे लावून देण्याचे काम केले. त्यामुळे यानंतर काही कर्मचाऱ्यांचे निलंबन होणार असल्याची चर्चा विरोधकांमध्ये रंगली आहे.